Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
शासनाने भोई समाजाचे प्रश्न सोडवावे, अन्यथा हा समाज सरकारला डावल्याशिवाय राहणार नाही. अविनाश काकडे. शासनाने भोई समाजाचे प्रश्न सोडवावे, अन्यथा हा समाज सरकारला डावल्याशिवाय राहणार नाही, असे अविनाश धैर्यशील काकडे, किसान ब्रिगेडचे राष्ट्रीय अध्यक्ष यांनी सरकारला बजावले. तसेच समाजाने एकत्र येऊन आपले प्रत्येक क्षेत्रात अस्तित्व निर्माण करा आणि मशाली पेटतात तसे आपल्या समाजाच्या न्याय हक्कासाठी पेटून उठा आणि एकजुटीने लढा, असे कार्यक्रमाचे अध्यक्ष नंदुभाऊ पडाल यांनी समाज बांधवांना सांगितले व आपल्या भोई समाजाच्या ज्या कोणत्या सरकारी योजना आहे ज्यापासून आपण आजपण वंचित आहोत, त्या प्रत्येक योजनेचा लाभ आपण घ्यायला पाहिजे व त्याची अंमलबजावणी केली पाहिजे. त्यासाठी आपण एकत्र येऊन चर्चा करा आणि ते प्रत्यक्षात उतरवा आणि मी देखील यासाठी नेहमी प्रयत्नशील आहो. फक्त आता आपल्या समाजाच्या एकीच्या बळाची ताकद खूप महत्वाची आहे, असे ॲडव्होकेट अमोलजी बावणे यांनी आपल्या भाषणातून समाजाला सांगितले. दिनांक अकरा डिसेंबर दोन हजार चोवीसला वायगाव निपाणी येथे राष्ट्रीय भोई समाज क्रांती दल शाखा वायगाव निपाणी येथे आयोजित भोई समाज प्रबोधन मेळावा उत्साहात पार पडला. यावेळी बोलताना भोई समाजाच्या अनेक समस्या प्रलंबित असून त्या सोडविण्यासाठी अपेक्षा या सरकारकडून आहेत व समाज संघटित करण्याची गरज आहे, असे मत उद्घाटक किसान ब्रिगेडचे राष्ट्रीय अध्यक्ष अविनाशजी काकडे, नागपूर यांनी व्यक्त केले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून नंदुजी पडाल, कार्याध्यक्ष, राष्ट्रीय भोई समाज क्रांती दल प्रदेशाध्यक्ष आणि सदस्य, मत्स्य व्यवसाय धोरण समिती महाराष्ट्र राज्य ॲडव्होकेट अमोल बावणे, प्रमोद हजारे विदर्भ अध्यक्ष, अशोकजी पडगिलवार ज्येष्ठ नेते, वर्धा जिल्हा अध्यक्ष मनोज बावणे, सातघरे महाराज, भास्कर शिरपूरकर शाखा अध्यक्ष रवींद्र कंडे व गावातील भोई समाजातील पुरुष व महिला बऱ्याच मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.